टिरी रे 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 ओ ना वीस टक्के राहिला ना खपला चार्जिंग तर.
या.
कैसे भुलाऊं तुम्हें. हॅलो मित्रांनो, आपण जात आहोत आज sakhare dam ना. जस्ट आपले पोहोचले पण हा ना, आता blog चालू केला आहे. तर तरी पण तुम्ही व्हिडिओ नागा वाटायला कसं का आला तिथं नाही दाखवलं तुम्हाला, पण डायरेक्ट तुम्हाला दाखवू साखरा डॅमवर आला ते जाताना तरी दाखवत हा ना. जस्ट पोहोचलोच हा रे, पण आता बंधाऱ्यावर तिथं जावं लागेल खालतं ना. तुम्हाला नागा भेटेलच कसा व्ह्यू ना. ऑलरेडी तुम्ही नागेल जावा रे, पण जरी नागेल लावा तो तरी नागेल असा ना. कसा म्हणजे आम्ही फर्स्ट टाइम आज आला असा पहिले इथे, पण म्हणजे आता फर्स्ट टाइम आला असा ना. तसं तुम्ही नागत राहा व्हिडिओ. कसा आम्ही गाडी चालवत आहात ना, बोलत जात आहात, तुम्हाला नागा लागेल ना, तुम्हाला दाखवा लागेल ना, आम्हाला नागा लागेल गाडी चालवताना ना. बस आता जराकोच रांग राहिला आपला sakhare dam. तर कसा ना शूटिंग तर गोठच काढत जाता हा, पण दाखवत जाता हा तुम्हाला असा ना. कसा आमच्या पण फर्स्ट टाइम आहे तर जरा मजाच करत जाता हा ना. आजूबाजूचं वातावरण ना, संध्याकाळचा टाइम आहे ना. sakhare dam आम्ही खाली नाव ऐकलं होता, पण म्हणजे प्रत्यक्ष आमच्या डोलीखाल नाही नागेला होता, पण आज तो पण नांगून ना तुम्हाला पण दाखवू. तर कसा व्हिडिओ नागत राहा ना. या व्हिडिओत तुम्हाला comedy पण नागा मिळेल ना. रस्ता पण एकदम वलवल आहे घाटसारखा, तर कसा आस्तीत जाऊन ना कसा हळूहळू जाऊन तरीच व्हिडिओ तर बनवल ना. फास जाऊन तर आमची गोठच गोंडी राहल. तर कसा व्हिडिओ नागत तुम्ही राहा तसं ना. तिकडची मॅजिक ना माणसं बरीच दिसा लागले हा, पण कसा व्हिडिओत नाही दिसत होय मित्र. कसा आता यो आता तुम्हाला दिसत असा. आता यो काय म्हणजे कोण मधरा कर असा समजलच नाही ना कोण बोलत आहे काय. पण कसा माझ्या चॅनलवर तर तुम्हाला माहीतच काय बोलत हो असा ना. मागचे पण हळूहळू येत हा मगारचे आमचे ना. आम्ही हो म्हणजे फार मधरा जो करत जाता हा रस्त्याला ना. कसा खवा कसा खवा तिकडची फार कसा खवा पहिल्यांदा जाऊन आता कसा ते पहिल्यांदा राहते जरा मजाच राहे ना. फास जाऊन ती हो काय फायदा नाही माहीत ना. कसा ते मग डोलं तांबडे आहेत ना फास गेला तर. ते चालत आहे ना. पाणी तर हे निला निला दिसायला लागला आहे फार भारी एकदम ना. माझा मधरा आता बंद करत आहो ना, मग तुम्हाला डेमोवर दाखवत आहे. जस्ट पोहोचला आता ना आपले आता डेमोवरच जाऊ रे. नर मोबाईल ना आला आहे मोठा गाडी यो इकडे साथ घेणार ना असं तिकडे दाखवतो ना. चला मित्र हो, हा तुम्हाला डेम नांगू दाखवू कसा. आम्ही फर्स्ट टाइम आला. तुम्ही नांगेल हवा तर तुम्ही एखादा सांगत होता मी की आम्ही म्हणजे नांगेल साखरे डेम, पण आमचा फर्स्ट टाइम आहे असा नांगायचा ना. यो बंधारा होतो ना कसा, पण आम्ही खालतं का आता बंधाऱ्याचे जरा थंडा वगैरे आणली ना तर ना त्याशिवाय तर मजा नाही काय. थंडा तर हिंडा गेला तर पिया हेरायोच काही जरा म्हणजे हिंडा गेला तर काय खाला पिला ते बेस ते ते मजा वाटत काय हिंडणं असं वाटत. ते काय नुसता जाम ना पेट्रोल टाकून ना हिंडून यायचं ती मजा नाही काय. हिंडा गेला म्हणजे काय तरी जरा थंडा बंडा पिला पण पाहिजे रे लगेच काय. यो दाखव बंधारा एक नंबर. तर बाकी आम्ही पोहोचला था साखरे डॅमचे बंधाऱ्याचे खालत पोहोचलं. बरेच दिवसांनी काहीतरी म्हणजे तुम्हाला नागा भेटेल असा. तर तर डायरेक्ट वरती जाऊ आता तो.
तर म्हणजे कसं आहे, डायरेक्ट म्हणजे वरतं नाही तर वरतं बंधाऱ्यावर.
मागचा आपले माणूस जरा मागेच राहिले. जस्ट पोहोचला आपले साखरे डॅमवर ना. माझा बोलणं तुम्हाला नाही मजा येत होई रा मधरा मसिक कर असं आठवतो आपण म्हणजे कसं आम्ही फर्स्ट टाइम आला तर जरा मजा आहे, मजा वाट ना तर बोला असं आहे ना. ना डेम तर खालता ना पाणी तर वरच जाय ना का कसा. तर मी पण जरा विचार कर असा यो पाणी बिसरेटशी येत वा, यो पाटाचा पाणी दुसरेटशी येत असा. यो पाट ना यो तला, तर तला तर खालता ना पाट वरच ना वरच पाणी जाय ना. चला आपल्या आता नांगू काय खायचं हवा काय ते खाऊ ना मंगा पिऊ ना पिऊ ना मंगा खाऊ.
काय करायचं?
आता खाया पियाचा आम्ही प्रोग्राम करत आहोत. प्रोग्राम काय प्रोग्राम ना माणसा तशी दिसत हा तिकडं लागा आम्ही आता वरता हा ना बरीच काय माणसं दिसत हा, पण आपले तर ओळखत नाही ना. ना आपल्याला ओळखत मी रे ना पाणीच पाणी दिसत जिकडे तिकडं ना एवढा खतरनाक वाट ना. खायचा प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम रे करे प्रोग्राम
ना मित्रांनो, इकडे तर जाणूच हिंडाया, पण कसा जरा थंडा बंडा आहे तो थंडा पिन घेऊ होता, थंडा गरम येईल तर मजा नाही येईल पिया. ते जाऊ खालते बंधाऱ्याचे तिथे पाणी पण आहे, हात पाय पण धुवून नमस्ते एखाद्या झाडाच्या बुडाखाल सावलीत थंडा पिऊ.
ना आम्ही तर तिकडे हिंडला पण कसा व्हिडिओ दाखवला हा ना तुम्हाला जास्ती, तुम्ही काय कंटाळा ना व्हिडिओ ना का, तर जरा शॉर्टकट दाखवू असा ना. आता कुठे पाणी येत आहे, पाणी तर पडे ना, तो हे डेमाचं ना दुसऱ्या डेमाचं येत आहे तो पाणी ओढेक, पण तो मंगा दाखवा. आम्ही जाऊ तो खा भूक फार लागेल आहे, थंडा पेन ना मंगा दाखवा लागेल काय ते ना. उन्हाळ्यात तरी एवढा खतरनाक दिसत, तर पावसाळ्यात काय भारी दिसत हवा फार खतरनाक वाटत
The night is young, we go, it's strong till dawn. Up all night till the morning comes, we love it so. We go, it's strong for more. Let's get
ना. ऐ साबू पाहिजे का ना तुम्हाला होते तो घालू जास ना. आम्ही आत्ता तर खालतं डेवलंच ना, हातपाय धुवत जरा फ्रेश होऊ ना, मंगा खा बसू ती मा दाखवून आम्ही तुम्हाला. आम्ही खा ना मंगा पाहत हिंडून ती दाखवून ना, हातपाय धुवला हा अंगललं तर ना वाडी दूर आलं पण ना कसा टावेल लागेल तिला ना अंगला तर अंगोल तर पण म्हणजे कसा पहिला भूक लागेला तर खान तरी घेऊ असा ना, मंगा अंगलून ना मग अजून जिरवा लागेल ना, मग अजून खा लागेल ना. चालू केला खात ना, तुम्हाला दाखवत तर नाही असा एकदम म्हणजे खावता घरी तोंडात घरी तर नाही दाखवू, पण आता खा बसला तर स्टॉप करता व्हिडिओ असा, तोपर्यंत नाही तुझं राहा. अभी फाइनली हमारा खाना बाना हो गया है, तो मुस्काना दिसत हो काय तरी तुम्हाला ठगला ना घडीभर तर ठरवला होता, पण कसा खा लागला असा पोटात गांडे कावला असा आरडत होता ना, जरा कदा जीव जात असा होता ना, गाडी पण चालू आहे रे ना ना आता खाला तर मेला असा होता नाही व्हिडिओ ना. राती एवढी वेट नाचे ना बगला डान्स मार करा का राती अशी वेदांत म्युझिकल वर अशी बगला डान्स मारत होते ना, मी हो तशीच मारली रे, पण कसं व्हिडिओ कोणात नाही काढील ना तर टाकला हो नाही एखादा नांगतेच तर ना बराच आता याला गाडी चढावाय ना, गाडी सा हिंडवा ना ना माझे हात याचं पाय पुरत हा दोन्ही कोणचे बेस ना. पब्लिक पण आहे आता संचे हिंडासे आणि हा माणसं बरंच काय मारसे ना मला ना. आपलं बंद गेला आता आपले पण जावं लागेल मागे मागे ना. मित्र हो आपले आता हे तलीत आला हा, पण कसं तलीत पाणी आटेल हा तर म्हणजे तलीत हिंडत असा ना. इकडं मेन तर इकडं मजा ना, आम्ही तिकडे हिंडू माणसांना तिकडं गाड्या घेऊन तर येत नाही मग काय जा चालतच हिंडा लागेल हातीत, गाड्या खांदार घेईन ना तिकडे जावं लागेल ना. आता काय सांगून बरंच काय नांगा तर मिळत आहे इकडं. क्रिकेट खेळत हा ना, आमची टीम एक आहे, ह्या जीव आहे, पण दोन का चार एक माणसं विकत घ्यायला लागते ना. मधुरा अखे कळ मी हो करे ना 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 असं तलीत हिंडू आम्ही ना पाणी कमी नाही खतरनाक वाटत ना, मस्त एकदम हो ना. sakhare dam कुठे असाच वाटत होता पण बेस बरा आहे ना. उडा गेला तर मी तर पाणीत राहा निघाला टिरी री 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 ओ ना वीस टक्के राहिला ना खपला चार्जिंग तर.
या या.
दे ना कल्पी मोबाईल दे ना हमें.
ना लोकेशन एक नंबर डेंजर हाव पोरा हो. फोटोशूटला याल तर इकडंच या.
फार मस्त आठवा लोकेशन, फार खतरनाक.
इव्हनिंग टाइमला या सांचे ना मस्त वाट एकदम रे, एकदम शांत ना, म्हणजे शांतता नाही, माणसं तिकडे राहतोच. तर कसा क्रिकेट वगैरे खेळत आहे इकडं ना. बरीच दूर आम्ही हिंडायला दिला, तर आता लवकर जा घरा निघू आता मर जा
ना. मित्र हो, खरंच sakhare dam डांगून फार मजा आली ना. आम्ही पण आता चाललो घरा ना. नेक्स्ट टाइम तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला आता बेसूच दाखवून, कारण की मोब आता मोबाईलात जरा चार्जिंग संपला त्याची करता आता आम्ही पण फार मजा केली. आता तुम्हाला पण ती दाखवते मजा. तोंडाखाल वगैरे गाणं फार सांगून नाचलं पण दाखवता आलं. पण कसा फर्स्ट blog आहे ना, आमच्या मोबाईलात चार्जिंग संपला तर थोडा दाखवता नाही आला. पण नेक्स्ट टाइम तुम्हाला बेसूच आता याच्या पुढे दाखवून blog व्हिडिओ.
चलो बाय आता मित्र, फायनली blog आता आता थांबू ना. आम्ही हो जात आता फार लंबा झाला ना blog व्हिडिओ. आता कसा तुम्हाला नागा आता कंटाळा आला हवा नांगून नांगून, तर बस एंडिंग अथच.